श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, संकटातून धैर्याने पुढे चालत राहा, कारण उद्या आनंद तुझ्या भाग्यात असेल. तू ज्या गोष्टींची वाट पाहत आहेस ते सर्व काही घडणार आहे. तुला जरी काही आज कठीण वाटत असेल, डोळ्याने कठीण परिस्थिती दिसत असेल, तरीही ते सर्व काही पुसल्या जाईल आणि तुझ्यासाठी आनंद ओसंडून वाहणार आहे. बाळा, प्रयत्न करणे सोडू नको, संकट टाळल्या जातील. देव म्हणतात, बाळा, परीक्षा समजणे हे कठीण नाही. परीक्षा असणे म्हणजे कठीण नाही, तर हे तुमच्यासाठी एक निवडक अशी वेळ दिली आहे ज्यात तुम्हाला ते सिद्ध करायचे आहे. आणि सिद्ध कुणाला करून दाखवायचे आहे तर ते भगवंताला, परमेश्वराला तुम्हाला सिद्ध करायचे आहे. तेव्हा घाबरून जाऊ नका, हसत हसत ते कार्य करा, ज्यामुळे तुम्ही तुमच्या धैर्याने पुढे जाल, आनंदाने परिपूर्ण व्हाल. मला तुमची मदत करायची आहे. आज ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश उघडला आहे त्या क्षणापासून तुमच्यासाठी आनंदाचे क्षण येणार आहेत. ज्या गोष्टींची वाट तुम्ही बघत आहात तेच तुम्हाला दिल्या जाणार आहे. देव म्हणतात, बाळा, मी काहीतरी तुला मोठं देण्यासाठी आलो आहे. ते स्वीकारण्यासाठी तू तुझी तयारी दाखव, कारण ते मिळवण्यासाठी काही प्रयत्नही करावे लागतील. मोठे यश प्राप्त करत असताना तुम्ही घाबरून जाऊ नये, धैर्याने पुढे जावे, कारण कधीकधी मार्गात संकटे येतील, अडचणी येतील. त्यावर मात करण्यासाठी मी तुम्हाला ते धैर्यही प्रदान करेल. देव म्हणतात, बाळा, तुला सर्व काही संपलं असं वाटत असताना तुझ्यासाठी एक नवीन चमत्कार मी देणार आहे. सर्व काही संपलं असताना तुमच्यासाठी खूप काही तयार केल्या जात आहे, जे आज तुमच्या जवळ नाही पण उद्या ते तुमच्या जवळ असेल. तो आनंद असेल, ते एखादे नाते असेल किंवा तुमच्यासाठी वाट पाहत असलेले एखादे कार्य असेल ज्यासाठी तुमची निवड करण्यात येईल. तुमची आवड काय आहे ते तुम्ही परमेश्वराला सांगता आणि निश्चिंत व्हा, कारण तेच तुम्हाला दिल्या जाणार आहे. पुढील काळ सुखाने आनंदाने भरलेला असेल. प्रत्येक क्षणात तुमची मदत परमेश्वर करत आहे याचा अनुभव तुम्हाला येणार आहे. दीर्घ श्वास घ्या आणि हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या, कारण याची योजना तुमच्यासाठीच तयार करण्यात आलेली आहे.
या दिवाळी अगोदर तुम्ही जे जे काही मागाल ते ते तुम्हाला दिल्या जाणार आहे. तुम्ही केलेल्या प्रयत्नात तुम्हाला मोठ्या यशाने भरले जाणारे आशीर्वादही प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अनुभवाला विसरू नकोस, या माझ्या वचनाला विसरू नकोस, कारण ते बोल तुझ्यासाठीच आहेत. तू तुझ्या शक्यता वाढवाव्यात, तुझ्यासाठी कार्य करावे, तू तुझ्या परिवारासोबत, कुटुंबासोबत आनंदित राहू इच्छितोस तर होय, ते सर्व काही घडेल आणि तुझ्या प्रयत्नात तुला यशही प्राप्त होईल. देव म्हणतात, जेव्हा तुम्हाला असे वाटते की सगळे काही संपले आहे, सगळे नाते दुरावले आहे, खूप काही कठीण वेळ आहे, पण त्यातही मी तुमच्या जवळ येतो, तुम्हाला तो आनंद प्रदान करतो आणि तुम्हाला उचलून घेतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो. तुमच्या चिंता, क्लेश, दुःख, दारिद्र्य आणि काळजीला दूर करणारे आशीर्वाद देणारा तुमचा भगवंत आज तुमच्या पुढे आहे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास करत असाल तर स्वामी शक्ती महान असे टाईप करा. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य, पवित्र, तेजस्वी संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. ज्या क्षणाला तुमची प्रार्थना ऐकल्या जाईल त्या क्षणापासून तुम्ही हा संदेश ऐकाल, कारण देव तुमची मदत करायला तयार आहे. ती मदत जी कोणत्याही क्षणाला तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला सहाय्य देईल, तुम्हाला आनंदित करेल, उत्साहित करेल. बाळा, तू फक्त नामस्मरण कर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ यापैकी तुला जे काही आठवेल, जे काही आवडेल, तुझ्या मनाला भावेल तो मंत्र स्वीकार कर आणि तो वारंवार म्हणत राहा, कारण तुझे कल्याण त्यातच आहे. माझं सामर्थ्य हे माझं वचन आहे जे मी तुम्हाला दिलं आहे. कोणत्याही अडचणीतून बाहेर निघण्यासाठी तुम्ही केलेला प्रयत्न आणि माझी केलेली मदत तुम्हाला उंचावेल, तुमच्या जीवन स्तराला उंचावेल आणि तुम्हाला प्रगतीच्या मार्गावर घेऊन चलेल. ईश्वर आहे, तुम्ही फक्त प्रार्थना करा, आशीर्वाद येतील, चमत्कार घडतील, यावर विश्वास ठेवा. कोटी कोटी भक्तांनी जेव्हा नामस्मरण केले आहे, त्यांनी अनुभूती घेतली आहे. जर तुम्हालाही अनुभव हवे आहेत, अनुभव करायचे आहे, ईश्वरावर विश्वास ठेवून प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थनेचे उत्तर मिळणार आहे. तुम्ही देवांना धन्यवाद करता, अनंत कोटी ब्रह्मांड नायक मानता, तेव्हा देवापुढे जे काही मागता त्यावर विश्वास ठेवा की ते सर्व काही सामर्थ्याने परमेश्वर तुम्हाला प्रदान करेल, तुमच्या शक्यता वाढवेल आणि तुमच्या आनंदाने तुम्हाला भरेल. तुमचे ते नाते जे दुरावलेले आहे ते तुमच्या जवळ येतील. त्या आनंदामुळे तुम्ही सुखावाल, आनंदी व्हाल.
कारण तुझा देव तुझ्या संघर्षांना संपवतो, तुझ्या त्रासांना संपवतो, तुझ्या चिंतेचा शेवट करतो आणि तुझ्या दुःखाचा अंत करतो. म्हणूनच हा संदेश देखील तुझ्यापर्यंत आला आहे. चिंता करू नकोस, रडणे थांबव, कोसळून जाऊ नकोस, कारण हा संदेश तुझ्या जीवनातील सुखांना वाढवण्यासाठी तुझ्यापर्यंत पाठवलेला एक चमत्कार आहे. बाळा, शेवटपर्यंत हे ऐकून घे. मला तुझी मदत करायची आहे, तुझ्या पाठीशी उभे राहायचे आहे. तू जे काही कर्म करत आहेस ते मी पाहत आहे. हरून जाऊ नकोस, कारण कुठलाही क्षण तुझ्या आनंदासाठी मी निवडेल आणि तो आनंद तुला दिला जाईल. बाळा, घाबरून जाऊ नकोस. काहीही केले, कितीही कोणी अडचणी निर्माण केल्या तरी त्या तुझ्यासाठी नाही. देवावर आणि देवावर संपूर्ण श्रद्धा ठेव. कृतज्ञतापूर्वक तुला जे काही मिळालेले आहे त्यासाठी तू जी काही कृतज्ञता व्यक्त करत आहेस ती मी स्वीकार करतो. तुझे नामस्मरणही मी स्वीकार करतो. तुझ्यासोबत घडणारे चमत्कार आठव, कारण ते देवानेच तुझ्याकडे पाठवले आहे. जे काही मुलांवर चांगले संस्कार कर, चांगल्या गोष्टी शिकव आणि पुढे जा. देव म्हणतात, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुला देवाची मदत हवी आहे का? जर ती हवी आहे तर होय म्हण, कारण तुझा राजयोग सुरू होत आहे. ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकत असशील तेव्हा तुझी प्रार्थनाही ऐकल्या जाईल. तुझ्यासाठी दैवी दरवाजे उघडल्या जातील आणि तुझ्या सर्व काही स्वप्नांना पूर्ततेत आणणारे आशीर्वादही प्राप्त होतील. काही योजना आहेत ज्या देव तुझ्यासाठी राबवू इच्छितो, तुला पुढे नेऊ इच्छितो आणि तुला समाधानाने आनंदाने भरू इच्छितो. झालेले परिवर्तन स्वीकार कर, कारण ते तुझ्या कुटुंबासाठी, तुझ्यासाठी आनंददायक ठरणार आहे. हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा समजून जा की तुझी प्रतीक्षा संपवण्यात आली आहे. तुझा आनंद तुला मिळणार आहे. खूप काही आर्थिक परिस्थिती आता उंचावणार आहे. आर्थिक आशीर्वाद आणि स्थैर्य तुला प्राप्त होईल. तुझे जीवन सुखाने आनंदाने परिपूर्ण केल्या जाईल. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा निरंतर जप कर आणि जेव्हा जेव्हा जप करशील तेव्हा ईश्वरावर, परमेश्वरावर संपूर्ण विश्वास ठेव. तुझी स्वामी माऊली सतत तुझ्या पाठीशी उभी आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुला काहीही कमतरता कधीही संपूर्ण आयुष्यात भासणार नाही. सुखी रहा, तुझे कल्याण होईल. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश तुमच्या घरी, तुमच्या फोनवर तुम्ही ऐकत आहात. जिथे जिथे हा ऐकल्या जाईल तिथे पवित्रता जागृत होईल, तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि ऐकणाऱ्या हृदयाला तो संतोष मिळेल, तो आनंद मिळेल आणि त्यामुळे तुमच्या जीवनात सुख संपन्नता वाढू लागेल. जर तुम्ही स्वामी भक्त आहात आणि हा संदेश संपूर्ण ऐकला आहे तर स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुमच्या गरजा पूर्ण करोत आणि तुम्हाला उंचावत.
देव म्हणतात, माझी प्रार्थना जो कोणी करतो त्याला मी विश्वासाने परिपूर्ण करतो आणि त्याला आशीर्वादाने, चमत्काराने भरतो.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.